दोन म्हशी खरेदी केल्या, एक एक लाख सहा हजाराला आणि एक एक लाख एकतीस हजाराला.
हा हा हा.
अजूनही दूध चालू आहे. चार चार महिन्याची गाभण आहे त्या म्हशी.
और जो हरियाणा की भैंस मिलेगी उसमें गाभिन में कभी दिक्कत नहीं आएगी. चौदह लीटर अभी मिल्क तैयार है, छह दांत है, मुंह से से खाली की है.
हम्म, हम्म. अच्छा.
चौदह लीटर दूध निकाली, छह दांत पाड़ी है, ये भी बाईस तेईस लीटर दूध देगी.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, कृषी सल्ला युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण महावीर नयन dairy farm जिंद हरियाणा या ठिकाणी आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघूयात की आपले जे शेतकरी बंधू आहेत त्यांनी म्हशी कशा खरेदी केल्या, म्हशींच्या दूध क्षमता काय आहे, काय किमतीत खरेदी केल्या. हरियाणात चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटतात, तर त्याच पद्धतीने त्यांना चांगल्या क्वालिटीच्या म्हशी भेटल्या का ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. प्रथम महावीर सरांचा परिचय जाणून घेऊयात. नमस्कार सर,
नमस्कार सर जी, सभी शेतकरी बंधुओं को नमस्कार.
अपना परिचय करा के दो.
सर जी मैं महावीर नयन हरियाणा जींद से, अपना जींद में डेयरी फार्म है सर जी, और अपने महाराष्ट्र में भैंस सप्लाई होते हैं हर डिस्ट्रिक्ट में, हर तालुका में.
अच्छा, अच्छा दादा तुमचा परिचय करून द्या.
मी नांदेडचा संदीप पाटील.
बर दादा तुमचा?
मी परभणीचा आहे, पांडुरंग निर्वळ.
बर दादा आपला परिचय करून द्या.
माझा आहे तडखेल, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड, शेख भीम सिंग.
बरोबर. तुम्ही तिघांनी मिळून किती म्हशी खरेदी केल्या सध्या?
आज मी तीन केले.
मी दोन केल्या.
बर दादा तुम्ही?
मी तीन केली.
बर.
इनका एक चार भैंस लेके वो चला गया, उसका भी गाड़ी.
तो चला गया आज.
हाँ हाँ, मतलब बारह भैंस एक गाड़ी में कर देंगे इनका भी.
हाँ हाँ, ये गाड़ी में जाएगा ऐसे.
बराबर है. तो इन्होंने सिलेक्शन कैसा कैसा किया है?
इनने सर जी ये बंदा तो पुराना बंदा है, जानकारी भी है इसको.
हम्म, बर बर बर.
इनका जवान भैंसों का सिलेक्शन किया है.
अच्छा, और इन्होंने?
उसने तो बहुत ही अच्छी भैंस मिली है कल, एक गाभिन भैंस थी और आज बच्चा भी दे दिया और कटड़ी दी है ऊपर वाली दया से, और बहुत ही अच्छी भैंस है.
हाँ हाँ हाँ, बराबर.
और सर ने लिया एक लाख छह हजार की भैंस है, सबसे कम रेट में भैंस ली है.
सांगा. अच्छा,
सेकंड टाइम की है, दूध की अच्छी है, थोड़ा सिंगड़ी खुला है लेकिन मोटी तबीयत पानी अच्छी है.
बराबर बराबर. हाँ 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 हाँ. सर, अभी जो इनका लॉट पूरा हो गया, ये तो चार आदमी आए थे, तो इनका किस कितने दिन में हो गया लॉट पूरा?
हाँ बिल्कुल. इनका सर जी तीन दिन में, सर तो कल आया था, आज वो दो दिन में, तीन दिन में कंप्लीट हो गया लोड. मतलब हाँ हाँ, चौथा दिन गाड़ी लोड हो जाती है.
तीन दिन में हो गया कंप्लीट. बरोबर बरोबर. दादा कशा म्हशी मिळाल्या सांगा तुमचा अनुभव हरियाणामधला.
अनुभव म्हणजे मी इथं फक्त म्हशी बघायला आलतो फ्रेंड सोबत, मित्रासोबत आलो.
बर.
दोन तीन दिवस यांच्या बघितल्या म्हशी.
हा.
माझा म्हणजे हिशोबही नव्हता आता जाताना म्हशी न्यायचा, माझा दिवाळीला न्यायचे होते मला. पण इथं आलो, इथं बघितल्या म्हशी, एकदम टॉपच्या म्हशी आहेत आणि किंमतही व्यवस्थित आहे.
बर बर. हम्म.
आपल्या इकडच्या थोड्या वा- लोकांना वाटतंय इकडे जरा जास्त किंमत आहे, पण असं काही नाही.
हम्म.
माझं असं म्हणजे माझ्या मनातही नव्हतं आता मी म्हशी नेईल म्हणून, पण मी दोन म्हशी खरेदी केल्या, एक एक लाख सहा हजाराला आणि एक एक लाख एकतीस हजाराला.
बर. हा हा हा. बर बर
म्हशी व्यवस्थित आहेत. दहा बारा बा एक एकाचं बारा लिटर दूध आहे आणि एकाचं चौदा लिटर.
बर बर.
हम्म.
म्हणजे तुम्ही नुसतं फिराय म्हणून आलता इथं, कसे देखरेख करतात किंवा ह्या हिशोबाने आलता, पण म्हशीच खरेदी करून चाललात.
हा. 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 म्हशी मस्त आहेत ना, नंबर एक म्हशी.
एवढा काय कॉन्फिडन्स आला तुमच्यात पण?
कॉन्फिडन्स म्हणजे मी अं, हे सुरूच करणार होतो दिवाळीपासून, त्याच्यामुळेच बघायला आलतो मित्रासोबत.
हा. बर. पण मित्रांचं बघून राहुलं नाही म्हणायचं थोडक्यात.
राहवलं नाही म्हणजे आता ते म्हणलं चला आपलं सुरू झालंय.
<laughs> बरोबर आहे. आणि सुरुवात पण झाली म्हणायचं थोडक्यात.
हा, सुरुवात झाली योगायोगाने देवाच्या आशीर्वादाने.
बर, आता दिवाळीमध्ये किती म्हशी खरेदी करण्याचा प्लॅनिंग आहे?
दिवाळीमध्ये सहा म्हशी नेली.
सहा म्हशी न्यायच्या.
हा.
बरोबर. म्हणजे जसे तुमचे मित्र जसे स्टेप बाय स्टेप चालले तसं तुम्ही पण चाललात.
हा असे.
बरोबर. दादा, तुमचा कसा अनुभव राहिला आणि किती दिवसांपासून तुम्ही या अ, ठिकाणी येत आहे आणि महावीर सरांकडेच येत आहे?
मी तर दुधाचा पूर्वीपासून माझ्याकडे संकरित गायी होत्या पंधरा वर्षापूर्वी.
बर बर.
मी संकरित गाया मोडून बंद होऊन डेअरी माझी दहा वर्ष झाले.
हम्म.
पुन्हा मग माझा छोटा भाऊ मुंबईला जॉबला आहे, त्यांना असं फिरत फिरत त्याचं थोडं लक्षात आलं यूट्यूब चॅनलवरून गोते बघून तो आपले भाऊ काय भावाला काही शेतीचा जोडधंदा व्हावा आणि म्हशीचं आयडिया बघली हरियाणा हरियाणा पण इतक्या लांबून येऊन कसं न्यायचं, कोण ओळखीचं, काय फसवेगिरी आहे काय नाही.
बर बर. हा. बर. हम्म. बर. हम्म. बरोबर.
मग यूट्यूबवर मी सुरुवातीला लातूरचे पोलीस अधिकारी आहेत ते फुले सुंदर म्हणून, मग त्याला कॉन्टॅक्ट केला, फोन घेतला, मग त्यांना सविस्तर मी त्याचं शेड बघलं लातूरला जाऊन.
बर. हा हा. बर बर.
तर त्यानं कुठेही बी तुम्ही कोणीकडे कोण्या व्यापाऱ्याकडे घेऊ नका, महावीर नाईन शेटकडे जा, कमी रेटमध्ये चांगल्या, काही करून फसवेगिरी नाही काही नाही, राहण्याची सोय, खाण्याची स्वस्त रेटमध्ये महावीर शेटकडे जा.
हम्म. हम्म.
मी जानेवारीमध्ये <clears throat> सहा म्हशी नेलेल्या आहेत, सहा म्हशी नेलेल्या आहेत.
बरोबर आहे. हा हा हा.
सहा म्हशीचं माझं आता बी आज समजा सहा महिने कंप्लीट झालं, उद्या अकरा तारखेला मध्ये सहा महिने खतम होतात.
बरोबर. हा.
तर अजूनही दूध चालू आहे, चार चार महिन्याची गाभण आहे तर म्हशी.
बर.
तरी पहिलं पासष्ट सदुसष्ट लिटर चालू होतं, आता बी दररोजचं पन्नास सहा लिटरमध्ये सहा म्हशीमध्ये चालू आहे दूध.
बरोबर. म्हणजे पहिल्या ज्या म्हशी दिलेल्या महावीर सरांनी त्या योग्य लागल्या तुम्हाला?
योग्य लागल्या म्हणून आज माझं पाच म्हशी न्यायचा विचार होता, पण तीन म्हशी खरेदी झाल्या.
हम्म. हा.
पुन्हा अजून आगल्या महिन्यामध्ये सप्टेंबरमध्ये मी पाच म्हशी नेणार आहे.
बरोबर. ज्या मागच्या म्हशी जेवढ्या नेलत्या तेवढ्यांचं बोलीप्रमाणे दूध निघलं का?
हम्म. बोली प्रमाणात दूध निघालं, सक्सेसफुल आहे. आणि मी त्याच म्हशीच्या पैशातूनच हे तीन म्हशी खरेदी केलो, माझं मेंटेनन्स काढून.
बरोबर बरोबर.
हा.
माझा अनुभव सरासरी दोन वर्षापासून मी या धंद्यामध्ये येतो आहे.
मोठ्याने बोल.
डायरीमध्ये आपण एक स्वतःची डायरी आहे माझी, दूध डायरी.
हा. बर.
आणि मी लोकांचं कस्टमरचं मी खरेदी घेतो.
बर बर.
खरेदी घेण्यापेक्षा आपल्या स्वतःचा व्यवसाय वाढवा असं आपल्या मनात आले.
बर.
एक वर्ष गेल्या वर्षी मी आपल्या गावातून समजा गावांमध्ये एक दोन म्हशी ठेवलो, त्याच्यावर थोडं काय ना काय आपल्याला भेटत आहे असं माझी इच्छा झाली.
हम्म. बरोबर.
कदम सराच्या मार्फत आता मी थोडं त्यांच्या विचारामध्ये एक केलं की सर आपला असं व्यवसाय वाढायचा आहे.
हम्म.
त्यांनी म्हणत असं असं महावीर dairy farm हरियाणामध्ये आहे, आपण तिथं जाऊ, तिथून खरेदी करेन.
हा.
त्याच्या मार्फत मी आलो इथं, त्याच्यानंतर तीन म्हशी खरेदी केलो.
व्यवसाय वाढण्यामध्ये आपला प्रयत्न चालू आहे.
महावीर सरांनी किती टाइम दूध दाखवलं तुम्हाला त्या म्हशीचं?
आता माझा म्हशीचं काल मी दुपारी दीड वाजता मी इथं उतरलो, संध्याकाळी चार वाजेपर्यंत मी एक म्हैस खरेदी घेतली गाभणमध्ये आणि ते रात्री इलेली आहे.
बरोबर. हा हा.
ते आता रात्री सकाळी एक म्हैस बघली आपण, ते आठ के जी मध्ये सकाळी एक टाइमचं आपल्या सरांनी दाखवले, त्यांच्या मार्फत एक म्हैस खरेदी केली सकाळी.
हम्म. बरोबर.
चार टाइम दूध काढून बघू.
चार टाइम दूध काढून म्हशी.
दोन तीन दिवस आपण जोपर्यंत थांबले, आपली खरेदी जरी होईना गेलं, तीन दिवस पण आपण दूध बघू शकतो.
हा, बरोबर आहे.
हां,
अं, सकाळी किती वाजता खरेदीला जायचा, दूध बघायला जायचा ह्या?
सकाळी आम्ही सहाला उठवाय यायची महावीर साहेब, चाय ते पियायच्या.
बर.
सिटीमध्ये मार्केट आहे, तिथं बघायचं.
हम्म. बर.
दहा वाजता आंघोळ ते करून खेड्याने बघायचं सायंकाळपर्यंत.
बर. महावीर सर, एक बात बताओ मुझे, बहुत से किसान लोग हैं ऐसे कमेंट भी करते हैं कि जो हम बा- बाहर से स्टेट से महाराष्ट्र में भैंसे लाते हैं, उनका ज्यादातर प्रॉब्लम यही है कि गाभन नहीं जाती.
बोलो सर, बोलो सर। हाँ,
जैसे कि अभी बहुत पहले हरियाणा की भैंस ज्यादा नहीं थी, लेकिन गुजरात से ज्यादा जाती थी. उनका सबका प्रॉब्लम यही है कि गाभन नहीं रहती. तो अपना भैंस के बारे में जरा थोड़ा बताओ.
मैं सर जी ये बताता हूँ बाहर की प्रॉब्लम क्या है. सबसे मेन बात, बाहर के यूपी, बिहार, पंजाब, राजस्थान का माल लेके उधर बोलते हैं हरियाणा का माल आया, और उनको गाभिन में दिक्कत आती है.
अच्छा. बराबर.
अगर जो हरियाणा की भैंस मिलेगी उसमें गाभिन में कभी दिक्कत नहीं आएगी, बिल्कुल भी, एक परसेंट भी.
बरोबर.
और जो यूपी बिहार का माल है उसमें दिक्कत आती है और बोलते हैं उनका सींग भी गोल होता है लेकिन नस्ल नस्ल होते हैं सर जी, उनको दिक्कत आती है गाभिन में.
दादा, तुम्ही फर्स्ट टाइम आहे तुम्ही हरियाणामध्ये, बरोबर आहे?
हम्म. हा
तर अं, सांगा इथलं जरा महावीर सरांचा व्यवहार कसा वाटला, बाकी सगळ्या गोष्टी इथल्या राहण्याची खाण्याची सगळी सोय या फार्मवरची.
हो बरं. आत्ता आपल्या गावाकडून यायचं म्हणलं इकडं सोळाशे सतराशे किलोमीटर यायला लागते आपल्याला.
बर बर बर.
तर अं, तिथं माझ्या मनात असा विचार होता की तिथं गेल्यावर बाबा आपलं खाण्याचे नियोजन कसं असणार, परत तिथलचे लोक कसे असतील, आपल्याला खुशी देईन का काय, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी मनात होत्या.
हा. बर.
आम्ही युट्यूबवरनच बघून सरांचा नंबर घेतला, महावीर सरांचा.
हा हा हा.
महावीर सरांना कॉल केला. महावीर सर म्हणले तुमच्या तिथले एक आहेत म्हणले ओळखीचे नांदेडचे कदम सर.
बर. हम्म.
कदम सरांना मग आम्ही यांच्याकडून नंबर घेऊन कदम सरांना कॉल केला.
बर बर बर.
मग कदम कदम सर म्हणले आम्ही अजून अं, म्हणजे आम्ही दीड दोन महिन्यापूर्वी कॉल केला.
हम्म.
कदम सर म्हणले आम्ही दोन तारखेला जाणार आहेत, तुम्ही चला सोबत.
बर बर.
आमचं आमचा इथं बाहेर एकही रुपये खर्चायचं काही काम नाही.
आम्ही आलो.
हम्म.
तिथं आले आम्ही, स्टेशनला उतरले, महावीर सेठ गाडी घेऊन आले, रूमवर घेऊन आले.
हम्म.
सकाळी संध्याकाळी जेवण ते केले. सकाळी सहा वाजता सात वाजता चाय पिता, नंतर दहा वाजता जेवण घेऊन येतात डबा, आमच्यासोबतच मिळून जेवतात, स्वतः स्वतः आमच्यासोबतच बसून जेवण करतात.
हम्म. बर बर बर. म्हणजे स्वतः. बरोबर.
पुन्हा दहाला आम्ही बाहेर खेडे बघायला जातात म्हशी खरेदीला.
बरोबर.
पुन्हा सायंकाळी आले की आमच्यासोबत टिपा टिफिन घेऊन येतात.
हम्म. म्हणजे इथं आल्यावर मन रमून जात शेतकऱ्याचं.
मन म्हणजे काय असं,
मन रमून जाते. एक रुपये कुठे फालतू आम्हाला
स्वतःची काळजी त्यांची कमी करता, आमची काळजी नाही करतात.
हा
आमची आम्ही झोप आम्ही झोपल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या घरी जाऊन झोपले.
होय का?
जेवण वगैरे व्यवस्थित आहे.
बर बर.
हा, घरचं जेवण बाहेरला जाऊन हॉटेलचं खायची काही गरज नाही.
हम्म. बर. अं, म्हशी कशा खरेदी केल्या?
आता ज्या म्हशी खरेदी केल्यात ते अं, त्यांचा रेट काय आणि दुधाची क्षमता काय?
हां,
नहीं सर जी,
एक एक लाख वीस हजार ते एक लाख पन्नास पंचावन्न हजार पर्यंत घेतले.
बर, आणि दुधाची क्षमता म्हणा बघायला गेलं तर
हां, दुधाची क्षमता म्हणलं तर एक पन्नासची एक पंचेचाळीस चाळीस मधातली दररोजचं पंधरा लिटर दूध देतो.
हा,
पंधरा सोळा लिटर दूध आहे म्हणायचं.
हां, पंधरा. हां, एक वीस पंचवीसचं दहा लिटर दररोजचं.
बरोबर बरोबर. इथं जे आपण नियोजन बघतो, आता हरियाणात, हरियाणा म्हणलं की अं, पशुपालनामध्ये एक नंबरला राज्य म्हणलं जातं थोडक्यात, बरोबर.
हम्म.
गायी असतील, म्हशी असतील, हे हरियाणा पंजाब दोन्ही.
हम्म.
तर अं, या ठिकाणी तर अं, म्हणजे हे संगोपन जे म्हशींचं केलं जातं तर चांगलंच कर- करत असतील, तर कसं संगोपन आहे एकदा आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
हां, संगोपन म्हणजे यायच्या मेन म्हणलं तर साफसफाईवर खास लक्ष आहे.
बर.
यायचं पाच वाजता गोटा असा धुवून, म्हशी धुवून, गोटा साफ, गोटा अं, दररोजचं तीन टाइम धुतात.
बरोबर.
हां, आपल्या इकडे एवढी केअर करणार, त्याच्यानं आपल्याला ते म्हशी सक्सेस होईना.
बरोबर. आणि
कोणी आपल्या इकडं आपलं वातावरण महाराष्ट्राचं नांदेडचं माझं यांच्यापेक्षा चांगलं आहे.
हा.
इकडं टेम्परेचर पडलं तर खूप टेम्परेचर राहते, पण याची साफसफाईकडे जास्त लक्ष.
बरोबर. हा. चाऱ्याचं हे जे खाद- खाद्याचं कसं नियोजन आहे?
यांचं चाऱ्यांचं काही नाही, अं, सुका चारा, गव्हाची गुळी आहे आणि हिरवा चारा मिक्स.
हा. बरं.
इसमें जैसे सूखा गेहूं का भूसा चलता है सर जी, हरा चारा में ज्वारी हो गई, मक्का हो गया, नापियर भी हो गई, हरा चारा मिक्स करके डालते हैं।
हम्म. हा हा हा.
और हम मूरी का तेल देते रहते हैं भैंसों को। मूरी का तेल बहुत अच्छा रहता है भैंसों के लिए, एनर्जी बनती है, ताकत बनती है और फैट बढ़ती है और दूध भी बढ़ता है उसमें, मूरी का तेल से सर।
बरं. मोर किती बरोबर नाही.
और एक सबसे बड़ा फायदा क्या है, इधर पंचायत ने तालाब बनाया हुआ है, हर गांव में पंचायत होते हैं और पंचायती बुल भी होता है, जो भैंस क्रॉस करने के लिए अच्छा पंचायत अच्छा बुल लेके आती है गांव के लिए, जिसे ब्रीड तैयार होता है।
बरोबर. बरं. हम्म, हम्म. बरोबर. मतलब गाव गाव में बुल भी है बच्चे ब्रीड.
बुल भी है, पंचायती बुल भी और पंचायती तालाब होते हैं, तीन चार तालाब है हर गांव में, जिसमें भैंसे दो तीन बार तालाब में आती है जाती है, उसमें वॉकिंग हो जाती है और मस्ती करती है तालाब में जाके।
बरोबर आहे. बरं.
महत्वाचं म्हणजे आपल्या गावाकडे पण असंच एक एखादा बुल सोडलेला सोडलेला पाहिजे, कारण मोकळा असेल ना त्या तेवढी ताकद येते आणि असं सांभाळलेलं असेल तर तेवढी येत नाही.
बर. हम्म. बरोबर बरोबर.
हम्म. त्याच्यामुळे प्रत्येक गावात एक एक तर पाहिजेतच, नियोजन झालं पाहिजे.
असं नियोजन झालं पाहिजे आपल्या बरोबर.
आपल्या इकडं झालं पाहिजे, पण याच्या इतकं एकोपा एकी होऊ शकणार आपल्या इकडं.
बरोबर.
बरोबर आहे. आपल्या म्हणजे आपल्या शेतकऱ्यांची मेन म्हणजे एकी होत नाही.
हा, आता आम्ही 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 कमीत कमी चाळीस पन्नास खेडे बघितले, प्रत्येक गावला एक तळाव छोटा का होईना पण राहतेत कंपल्सरी.
राहते, बरोबर बरोबर.
बारा दोन वाजता ते म्हशी जाऊन बसतात त्या डोहामध्ये, सायंकाळी निघतात ऑटोमॅटिक, थंड वातावरण भेटते त्यांना.
हम्म. बरोबर. Right right right.
हम्म.
बाकी महावीर सर, अभी इनका अ, जो लॉट बना है तो इनका जब लोडिंग रहता है तो लोडिंग को कितना खर्च आता है, गाड़ी में क्या सुविधा रहती है और कितने दिन में अ, पहुंच जाते हैं महाराष्ट्र?
हाँ हाँ, गाड़ी में सर जी ये दूरी के हिसाब से रात को जर्नी होती है, दिन में रेस्ट होता है।
हम्म,
और इधर से खाने पीने का पूरा सिस्टम जाता है भैंसों का लिए, रास्ते का पूरा।
बराबर.
और दो केयर टेकर जाते हैं जो भैंसों का देख रेख करते हैं, मेडिसिन जाती है। और जो मेडिसिन जाती है भैया लोग पूरे एक्सपर्ट होते हैं हमारे, उनको पूरा ज्ञान होता है कौन सी ट्रीटमेंट क्या करना है, किस टाइम कौन सी दवाई लगानी है।
बराबर. हम्म.
डॉक्टर की जरूरत भी नहीं पड़ती रास्ते में उनको।
मतलब अपने भैया ही डॉक्टर है.
भैया ही डॉक्टर है सर जी, बहुत एक्स, बहुत ज्यादा एक्सपीरियंस वाले हैं।
बराबर बराबर.
अभी कोई भैंस बीमार हो जाते हैं, हम डॉक्टर से पहले वो अपना इलाज कर लेते हैं, डॉक्टर बुलाने की जरूरत नहीं पड़ती अपने गोटे पे।
तर या ठिकाणी आपण बघूयात आता ज्या म्हशी शेतकऱ्यांनी खरेदी केल्यात आणि महावीर सरांनी त्यांना दिल्यात त्या कशा पद्धतीनं आहे, त्यांचं दूध क्षमता काय आहे आणि क्वालिटी कशी आहे, एक एक करून बघूयात. तो सर अपने को एक एक करके भैंस दिखा दो अभी.
बिल्कुल दिखाएंगे सर जी, सभी भैंसें दिखाएंगे और रेट भी बताएंगे सब भैंसों का, और जो ओरिजिनल रेट है वही बोला जाएगा।
ठीक, ओरिजिनल रेट, बाकी कम ज्यादा करके ऐसे
हाँ, कम ज्यादा का नहीं चलता सर जी, धोखाधड़ी वाला काम नहीं मिलेगा, साफ सुथरा काम मिलेगा जो भी मिलेगा, बिल्कुल क्लियर।
<laughs> बरोबर. असं असं फसवेगिरी काय काम नाही इथं, एकदम इमानदारीचं काम आहे आणि योग्य दरामध्ये खात्रीशीर म्हशी आहे तिथे या ठिकाणी. तर बघूयात आता चला म्हशी. तर मंडळी या लॉट मधील आपण म्हशी बघतोय,
ये ये ले लिया लिबास, ये लिया।
हा टाक.
बघू शकता ही म्हैस. महावीर सर क्या डिटेल है इसका?
ये एक लाख तीस हजार के लिए सर जी।
एक लाख तीस हजार की.
हाँ, चौदह लीटर अभी मिल्क तैयार है, छह दांत है मुंह से, दांत छह है। घुमा दे भाई वापस।
Second lactation.
हाँ, सेकंड टाइमर है, छह दांत है, दांत दिखा,
बघू शकता मंडळी, दात सहा सहा दात म्हैस आहे, रिंग सिंग आहे प्रॉपर, सडांना पण देखू बघू शकता एकदम वेगवेगळे एक जे सड आहेत ते असे चांगल्या पद्धतीने हे देखील बघू शकता.
छह देख लो, छह दांत है सर जी।
प्युअर मुर्रा रिंग सिंग, हाईटला पण व्यवस्थित आहे. महावीर सर क्या डिटेल है इसका?
ये चिक से खाली की है सर जी, एक लाख सत्रह हजार पाँच सौ के लिए है।
अच्छा
अभी चिक से खाली की है सुबह।
अच्छा, ठीक से खाली की है.
हाँ, चिक से खाली की है, चौदह लीटर दूध निकाली, छह दांत पाड़ी है ये भी, छह दांत पाड़ी है।
अच्छा बरोबर. तर मंडळी बघू शकता ही सुद्धा सहा दात आहे
हाँ, सब पाड़ी टाइप के लिए है सर ने, सब देख के।
बरोबर. तर मंडळी बघू शकता ही फुल साईजची म्हैस आहे ही, ती रुंदी बघू शकता या म्हशीची. महावीर सर क्या डिटेल है इसका?
देखो सर जी भैंस देखो पहले तो कैसी भैंस है। एक लाख इक्यासी हजार के लिए सर जी, अभी अठारह उन्नीस लीटर दूध तैयार है।
एक लाख इक्यासी हजार तैयार है. कितना पीक पे कितना देगी?
हाँ, बाईस तेईस लीटर दूध देगी।
अच्छा और
नीचे का बहुत बढ़िया है, देखो नीचे का आर्डर इतना बढ़िया है कि पूछो।
बराबर.
बाईस लीटर कैपेसिटी इसकी।
अच्छा, इसके नीचे पाड़ा है या पाड़ी?
पाड़ी पाड़ी है सर जी, बहुत अच्छी है, बहुत बहुत बढ़िया है, बहुत अच्छी।
पाड़ी. बघू शकता मंडळी फुल साईज मध्ये. ठिकाणी मंडळी बघू शकता आपण अशा पद्धतीने मिल्किंग चालू आहे. तर मित्रांनो बघू शकता आता आपण या ठिकाणी मिल्किंग चालू आहे इथं, इथं देखील बघू शकता. तर आपले शेतकरी दादा आहेत या ठिकाणी, त्यांच्या समोर मिल्किंग चालू आहे. दादा देतात का सांगितल्या पद्धतीने दूध देतात का म्हशी? बर, बघू शकतो या ठिकाणी.
भैया, बकेट कितने लीटर की है और दूध कितना रहेगा अभी इस भैंस को? आठ लीटर होगा पूरा? अच्छा, बघू शकता अशा पद्धतीने धार बघू शकता शेतकरी मित्रांनो. देतात, सांगाल तेवढं दूध देतात ना म्हशी? ठीक आहे.